नमस्कार. मोठ्या बाई आणि तो मोहितराव दोघेही माजलेले असतात. या दोघांच्या नाकावर टिचून आता इंदू विठूच्या वाडीमध्ये शाळा सुरू करण्यासाठी शाळेच्या पहिल्या बांधकामाची वीट रचणार असते. त्यासाठी ती आता प्रमुख पाहुणे म्हणून थेट अशा व्यक्तीला आमंत्रित करणार असते, ज्या व्यक्तीला पाहिल्यानंतर मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीनच सरकणार असते. सविस्तर मुद्दा असा आहे की मोठ्या बाईंना असं वाटत असतं की इंदू बहुतेक त्या शाळेच्या पहिल्या बांधकामाची वीट रचण्यासाठी प्रमुख पाहुणी म्हणून मलाच आमंत्रित करेल, पण तसं काही होत नाही. शेवटी मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून एका प्रकारे मोठ्या बाईंना लाथाडत थेट इंदूने अशा एका व्यक्तीला बोलवलेलं असतं, जे पाहिल्यानंतर आता सगळेच हादरतात. अशातच आता तो दिवस उजाडलेला असतो ज्या दिवशी थेट हे सगळं घडणार असतं. सगळेच गावातील लोक जमलेले असतात. मोठ्या बाईही छान अशी एक भरपूर महागातली साडी घालून, दागदागिने घालून, मस्त नटून थटून अशा खुर्चीवर बसलेल्या असतात जिथून पटकन जाऊन ती वीट रचता येईल. पण तिथे मोहितरावसुद्धा आलेले असतात. त्यांनाही असं वाटत असतं की बहुतेक हा मान मोठ्या बाईंनाच मिळेल, पण काही केल्या तसं होत नाही. शेवटी आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे इंदूने आधीच त्या बांधकामाची वीट रचायला आपल्या जवळच्याच व्यक्तीला बोलवलेलं असतं. अशातच आता थेट इंदू घोषणा करणार असते की आता आपल्या गावातील शाळेतील बांधकामाची वीट रचण्यासाठी येत आहेत. आता येत आहेत हे वाक्य ऐकल्यावर थेट मोठ्या बाई लगेचच आपल्या जागेवरून उठतात, पण थेट त्यांचा हिरमोस होतो, कारण विठू पंढरपूरकर स्वतः विठूच्या वाडीतील इंदू बांधत असलेल्या शाळेची वीट रचण्यासाठी आलेले असतात. विठू पंढरपूरकरांना पाहून आता विठूच्या वाडीतील सगळेच लोक खुश झालेले असतात, पण मोठ्या बाई मनातल्या मनात खूपच चिडलेल्या असतात. या सगळ्या प्रकाराला त्यांनी मनातल्या मनात खूप विरोध केलेला असतो. आणि अशातच आता विठूच्या वाडीत बनत असलेल्या शाळेला विठूने स्वतः येऊन वीट रचल्यामुळे इंदू, व्यंकू महाराज, अधोक्षज, नारायणीताई, सखबाई आणि गावातले सगळेच जवळचे खूप खुश होतात आणि विठू पंढरपूरकर यांच्या बाबतीत खूपच मनाने आदराने वागत असतात.
इकडे आपण पाहतोय हा कार्यक्रम तर चांगल्या प्रकारे पार पडलेला असतो. रात्रीची वेळ असते, सगळेच झोपायची तयारी करत असतात. त्यावेळी मोठ्या बाईंनी थेट इंदूला स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, काय गं हे इंदू, काय चालवलंयस तू हे? आपल्या विठूच्या वाडीतील शाळा बांधत आहेस ना तू? त्यासाठी तू प्रमुख पाहुणी म्हणून माझी निवड करायला हवी होतीस, बाहेरून आणलेल्या व्यक्तीची का केलीस? त्यावर लगेचच आता मागून अधोक्षज येत म्हणत असतो, आई काही गोष्टी तुझ्या लक्षात येत नाही आहेत का? अगं प्रमुख पाहुणी म्हणून तुझीच निवड केली गेली असती, पण विठू पंढरपूरपेक्षा तू लहान आहेस का सांग मला? तू तर त्यांच्यापेक्षा मोठी आहेस ना, मग अशा छोट्या कार्यक्रमांना तुला आमंत्रित करणं कितपत योग्य वाटतंय? असं अधोक्षजने म्हणताच आता मोठ्या बाईंच्या डोक्यामध्ये खूपच गोंधळ माजलेला असतो. त्यांना नेमकं सुचत नसतं की आता यावर काय उत्तर द्यावं. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, चल आई आम्ही झोपायला जातोय. आणि थेट अधोक्षजने आपल्या बायकोला म्हणजेच इंदूला तिथून आपल्याबरोबर बेडरूममध्ये नेलेलं असतं. मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या अधोक्षजला नेमकं काय बोलायचं होतं? आणि त्या लगेचच आता झोपायला आतमध्ये निघून जातात. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही मोठ्या बाईंना काही केल्या झोप येत नसते. त्या लगेचच आता मोहितरावला मध्यरात्री 2 वाजता फोन करतात. मोहितराव गाढ झोपेत असतो. अचानकपणे पहिली, दुसरी, तिसरी रिंग वाजल्यामुळे मोहितरावची झोप उघडते आणि तो लगेचच आता झोपेतच फोन उचलतो. तेवढ्यात मोठ्या बाई बोलत असतात, काय डाराडूर पंढरपूरकर झोपलात का तुम्ही? त्यावर आता मोहितराव चिडतो आणि म्हणत असतो, तुझ्या तर आता वाजले किती कळतात का तुला? एवढ्या रात्री फोन करते बावळट कुठली. असं म्हटल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मोहितराव शब्द जपून वापरा, माझी इथं झोप उडाली आहे आणि तुम्ही झोपताय कसले? त्यावर लगेचच आता मोहितराव म्हणत असतो, अहो मोठ्या बाई, मोठ्या बाई रात्र ही वैऱ्याची असते, झोपायची असते, झोपू द्या हो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अजिबात नाही, माझी झोप उडालेली असताना तुम्ही कसं काय झोपू शकता? त्यावर आता मोठ्या बाईंना थेट जे काही बोलायचं असतं ते त्या बोलू लागतात आणि त्यातच स्पष्टपणे कळतं की आता मोठ्या बाईंनी मोहितरावच्या कानावर असं टाकलेलं असतं की लवकरात लवकर इंदूचा काय तो खेळ खल्लास करा. मोठ्या बाईंना मोहितराव म्हणत असतात, ठीक आहे, उद्या दुपारी 12 वाजेपर्यंत या इंदूला विठूच्या वाडीतून गायब करतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, हो फक्त बोलू नका, करा हे सगळं. आणि अशातच आता मोहितराव शेवटी सकाळ सकाळ आपल्या फंटरला फोन करून सांगत असतो, दिलेलं काम लवकरात लवकर पूर्ण करा. त्यावर फंटर म्हणत असतात, बॉस 12 वाजेपर्यंत करून टाकतो. आता दुपारी 12 वाजता बरोबर मोहितरावची माणसं इंदूच्या घराच्या आसपास भटकत असतात, पण काही केल्या इंदू घरातून बाहेर न पडल्यामुळे त्यांना घरात शिरता येत नसतं, नाही तिला किडनॅप करता येत असतं. अशातच आता इंदूला बाहेर पडण्यासाठी थेट मोठ्या बाई आता काहीतरी डाव रचणार असतात. त्याच वेळेला नारायणी म्हणत असते, काय गं आई, आज तू कोणतंही काम स्वतः करत नाहीयेस तर ते इंदूवर थोपवण्याचा प्रयत्न करतेस, काही डाव चाललाय का तुझ्या मनात? त्यावर नारायणीला मोठ्या बाई म्हणत असतात, गप्प बस तू, इंदूची चमची. त्यावर नारायणी म्हणत असते, आई शब्द जपून वापर जरा, काय बोललो मी तुला? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, तू काही बोलूच नको. अशातच आता मागचा पुढचा विचार न करता इंदूने थेट नारायणीला असं म्हटलेलं असतं, नारायणीताई तुम्ही तर मोठ्या बाईंशी आता काही बोलू नका, त्यांचं डोकं फिरलेलं आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंनी इंदूला म्हटलेलं असतं, चल एक काम करून दाखव, मग मानेन माझं डोकं फिरलंय. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, कोणतं? इंदू लगेचच आता त्या कामासाठी तयार झालेली असते. मोठ्या बाईंनी इंदूला म्हटलेलं असतं, आता इथून कोणत्याही दिशेला 2 किलोमीटर चालत जाऊन दाखव, मी मानेन माझं डोकं फिरलंय. इंदू लगेचच त्या ठिकाणी जायला निघालेली असताना दारातच आता गोपाळ आलेला असतो. गोपाळ म्हणत असतो, इंदू तुला बाहेर कुठे जायची गरज नाहीये. आणि अशातच आता इंदूला गोपाळने थांबवलं हे म्हटल्यावर इंदू खूपच गोपाळला म्हणत असते, का असं का बोलतोयस तू? त्यावेळेला मोठ्या बाई बाहेर येतात, गोपाळला नको नको ते बडबडतात. गोपाळ म्हणत असतो, तुमचा जो काही डाव चाललाय ना तो मला चांगलाच माहिती आहे. या इंदूला जर काही त्रास देण्याचा प्रयत्न केलात ना मोठ्या बाई, तर व्हाणीन मारीन तुम्हाला. आणि अशातच आता थेट मोठ्या बाई चांगल्या चाक पडतात. मोठ्या बाईंच्या जवळच आता ती माणसं पोहोचलेली असतात मोहितरावची. गोपाळच्या ते लक्षात येतं. गोपाळ लगेचच आता त्या माणसांना तिथून पिटाळून लावतो. मोहितरावचा हा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई उद्या जर इंदूला काही झालं ना तर उभा आडवा करून तुम्हाला चिरून काढीन. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.